नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक मस्त अशी चटपटीत चमचमीत लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडीची रेसिपी घेऊन आली आहे. आज मी घेऊन आली आहे शेजवान फ्राईड राईस रेसिपी. हो मंडळी, खूप सोप्या पद्धतीने अगदी झटपट रेसिपी आहे, कोणीही करू शकेल इतकी सोपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट या जबरदस्त मस्त रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढई लोखंडाची असेल तर बेटर आहे, नसेल तर अशी मोठी घ्या. त्यामध्ये चार चमचे तेल कडकडीत तापवायचं, एकदम कडकडीत, खूप गरम असं तेल पाहिजे. त्यामध्ये मी दोन चमचे आलं आणि लसूण कट करून घातलेला आहे, सोबतच एक हिरवी मिरची घातली आहे आणि पातीचा जो कांदा असतो तो एकदम बारीक चिरून ह्यामध्ये घातलेला आहे. हे चारही गोष्टी छानपैकी हाय फ्लेमवर मस्त असं भाजून घ्यायचं आहे एक ते दोन मिनटं. हा राईस करताना तुम्ही गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, अजिबात कमी करायची नाही. आता आपण ह्यामध्ये काही भाज्या घालून घेऊया. त्यामध्ये अर्धी वाटी गाजर, अर्धी वाटी शिमला मिरची आणि अर्धी वाटी कोबी, तिन्ही छानपैकी बारीक चिरून घालायचं आहे. आता या भाज्यासुद्धा हाय फ्लेमवर दोन ते तीन मिनटं छान अशा परतून घ्यायच्या आहेत. जास्त शिजवायच्या नाही आहेत, नाही तर त्या राईसमध्ये अजिबात चांगल्या लागत नाहीत. फक्त दोन ते तीन मिनटंच परतायचे आहेत, जास्त काही वेळ परतायचं नाही. दोन ते तीन मिनटानंतर आपण यामध्ये किंचित असं मीठ घालायचं आहे आणि one four T S P साखर घालायची आहे. साखर घालण्याचे कारण असे की त्याने भाजीचा जो क्रंचीनेस असतो म्हणजे कच्चापणा असतो तो तसाच टिकून राहतो, म्हणजेच त्या राईसमध्ये खायला खूप छान अशा लागतात. भाज्या परतून झाल्यानंतर आपण यामध्ये शिजवलेला राईस चार वाट्या घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण ह्यामध्ये दोन पॅकेट म्हणजे शेजवान फ्राईड राईसचे जे दहा रुपयेवाले पॅकेट येतात ते इथे मी दोन घातलेले आहेत. इथे कोणताही कलर, सोया सॉस, विनेगर काहीही घालायचं नाही आपल्याला. दोन पॅकेट मसाला आणि एक पॅकेट शेजवान चटणीचा घालायचा आहे. फक्त इतकेच दोन मसाले ह्यामध्ये घालायचे आहेत. कोणताही कलर इथे वापरायचा नाही, ह्यानेच ह्याचा याला खूप छान असा रंग येतो. आता हे घालून झाल्यानंतर मस्त असं मिक्स करायचं आहे. ही प्रोसेससुद्धा हाय फ्लेमवरच करायची आहे. हा राईस करताना थोडे हात पटापटा चालवायचे आहेत, जेणेकरून राईस खूप मस्त असा अप्रतिम होतो. मी नेहमी अशा पद्धतीने बनवते, खूप अप्रतिम हा राईस होतो. राईस आणि मसाले छान एक ते दोन मिनटं मिक्स करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण ह्यामध्ये कां कांद्याची जी पात असते ती यामध्ये घालायची आहे. मस्त अशी बारीक चिरून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अवघ्या पंधरा मिनटात तयार झाला आहे आपला मस्त असा शेजवान फ्राईड राईस.
तयार आहे आपला शेजवान फ्राईड राईस. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी? तर मंडळी, मला जर माझ्या हा शेजवान फ्राईड राईसचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्की ट्राय करा. कशी झाली ती मला कमेंट करून नक्कीच कळवा.